आज मरण स्वस्त झाले आहे आणि जगणे कठीण झाले आहे. लोकांच्या जगण्याचे प्रश्न सामान्य माणसाच्या हातून गेलेले आहेत, अशी खंत त्र्यंबक दिनबुले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या Mahaparinirvan दिनाच्या पूर्वसंध्येला बदलापूर रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आयोजित प्रबोधनाच्या कार्यक्रमात व्यक्त केली. आम्हाला जे हक्क दिलेले आहेत त्या हक्काचे जागरण या प्रबोधनात्मक कार्यक्रमातून नक्की होईल, असा विश्वासही दिनबुळे यांनी यावेळी व्यक्त केला.
Mahaparinirvan दिनानिमित्त आज आम्ही विविध संघटना आणि मान्यवरांच्या सहकार्यानं इथे एक प्रबोधन सभा आयोजित केली. आम्हाला लोकांना एकत्र करण्याचा आमचा प्रमुख उद्देश आहे की आज मरण स्वस्त झालं आहे आणि जगणं कठीण झालेलं आहे. शासन, प्रशासन आणि सर्व सत्तेच्या स्तरावर लोकांचे जगण्याचे जे प्रश्न आहे, अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, शिक्षण हे सामान्य माणसाच्या हातातून गेलेलं आहे आणि हे जगणं कठीण झालं आहे. की याचं कारण असं आहे की सत्ताधारी वर्गावर जो एक दबाव असतो, चळवळीचा दबाव असतो, जो प्रेशर ग्रुप असतो, तो हळूहळू कमी झालेला आहे. लोकांमध्ये ही ऊर्जा परत यावी, लोकांनी आपल्या प्रश्नासाठी पुढे यावं, लोकांनी संघटित व्हावं आणि आपल्या प्रश्नासाठी आपल्या प्रश्नांची संघटित होऊन सोडवणूक करून घ्यावी, यासाठी आम्ही हा प्रबोधनाचा विचार मांडलेला आहे. बाबासाहेबांनी जो मानवता धर्म आम्हाला दिलेला आहे, आम्हाला जो बुद्ध धर्म दिलेला आहे, तो आम्हाला माणुसकी शिकवतो, तो आम्हाला समता शिकवतो, तो आम्हाला बंधुत्व शिकवतो, तो भेदाभेद नष्ट करतो, तो वैज्ञानिक मार्गाने, कायद्याच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने आम्हाला इथल्या सर्वसामान्य माणसाला, तळागाळातल्या माणसाला, निष्ठ माणसाला, जंगलातल्या माणसाला, प्रत्येकाला जे हक्क दिलेले आहेत, त्या हक्कांचा आता संकोच सुरू आहे आणि तो संकोच होऊ नये हा याबाबत जनजागृती व्हावी, लोकांमध्ये प्रेरणा व्हावी, लोकांमध्ये ऊर्जा व्हावी, लोकांच्या मनातून निराशा दूर व्हावी. कारण Mahaparinirvan दिनाच्या संध्येला केवळ हात जोडून किंवा हार घालून किंवा मेणबत्ती पेटवून आमचं समाधान नाही, तर आम्हाला जे महामानवाने हक्क दिलेले आहे त्या हक्काचं जागरण व्हावं यासाठी आम्ही आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि या बाबतीत आम्हाला सगळ्याच मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. अनेक मान्यवरांनी येऊन इथे आम्हाला अतिशय सोप्या भाषेमध्ये लोकांना त्यांच्या प्रश्नासाठी जागृत होण्याचं आवाहन केलं आहे. आम्हाला आशा आहे की लोक आपले प्रश्न घेऊन संघटित होतील आणि अशा प्रकारे आपल्या हक्कासाठी आपल्या हक्काची लढाई उभी करतील. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.